ए बोले.
हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कशा काय सगळे? मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस येतो खूप आनंदी जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज आहे दत्त जयंती, तर सर्वांना दत्त जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असं आहे. तर माझं जे आहे तुम्हाला सांगते, आज जे आहे तर काम वगैरे पूर्ण आवरलेलं आहे. शनिवार आहे बरं का. तर मुलांचं पण वगैरे जेवण वगैरे पूर्ण झालेलं आहे आणि माझं पण झालेलंच आहे. आणि 3 वाजलेले आहे, तर चाललं आहे. आणि सांगते, काम किती पण करू द्या, कधी कधी काय होतं माहिती का, काम करता करता वेळ कसा निघून जातो किंवा टायमिंग कसा होऊन जातं हे नाही माहीत होत. पण आज काय झाले काय माहिती, टाईमच जात नाही माझा तरी, कारण की काम खूप दिसत आहे असं. चला, आणि सकाळी जे आहे तर आम्ही दत्त मंदिरला दर्शन करून आलेलो आहोत बरं का. तुम्हाला सांगते, तर तिथे गेल्याच्यानंतर आज खूप गर्दी होती आणि इथून दत्त मंदिर जे आहे ते खूप लांब आहे. तर आम्ही फक्त दर्शन करून आलेलो आहोत. मुलं स्कूलमध्ये सोडले गेलेले होते, त्यामुळे जे आहे तर दर्शन करून आलेले. असं चला. आणि तुम्हाला सांगते, काल जे आहे ना तर थोडंसं मार्केटला गेली होती मी. घरामध्ये भाजीपाला थोडासा कमी झालेला, जेवढं लागेल तेवढं घेऊन आलेले आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये पुढं पहा की काय आणलेलं आहे काय नाही. मला जेवढ्या वस्तू लागतात तेवढ्या आणलेल्या आहेत. तर मार्केटमध्ये जे आहे ते सध्या भाजीपाला जे आहे ते खूप स्वस्त आहे असं आहे. असं चला, तर मी मला जेवढ्या वस्तू लागतात तेवढे आणलेले आहेत. आणि फळं वगैरे आणायचे तर तुम्हाला सांगते, मुलं जे आहे ते जास्त काही खात नाही, त्यामुळे जे आहे तर त्यांना जेवढं लागेल तेवढं तर ते घेऊन येतात संध्याकाळी यायच्या टायमिंगला. तर असं चाललेलं असतं. तर असं चला, तर मी माझे बाकीचे कामं करते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि खरंच मनापासून व्हिडिओ जर का आवडत असेल तर नक्कीच लाईक करत जावं. लाईक खूप कमी येतात माहिती आहे, व्हिडिओ पाहणारे खूप असतात पण लाईक करणारे खूप कमी असतात. असं चला, ज्याची त्याची इच्छा आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि मी माझे कामं राहिलेली करून घेते.
मग झालं का ग तुझं चालू मार्केटून आलं कीच?
झालं रे बाळा.
ए माझ्या स्प्रिंग मम्मी.
अरे मी हे आणले, लायटर आणले त्याच्यामध्ये.
हो.
मम्मी, मम्मी, इकडे बघ.
काय काय?
इकडे बघ.
काय बघू?
गर्दी होती का मार्केटला?
इकडे बघ.
खूप जास्त.
इकडे बघ.
हा.
इकडे बघ.
अरे वा, व्हेरी गुड.
हे बघ.
दाखव.
मस्ती केली का तुम्ही दोघांनी पण? मस्ती केली का?
नाही नाही.
बाळाने त्रास दिला का?
खूप.
खूप? बापरे पिल्या, असं का केलं?
ए भाई, हम वचन देते हैं, हम इधर हमारे खिलौने लेकर खेल रहे थे.
अरे बापरे.
काय ग मम्मी, तुला माहिती का?
ऐसा किया क्या आपने?
ती माझ्याकडे आली आणि मला म्हणली, येऊ दे मम्मीलाच नाव सांगते तुम्हाला मारलं म्हणून.
होय.
मग आणि मला धमकी द्यायला लागली माहिती का?
अच्छा.
आपका वचन करता हूँ मैं.
अरे बापरे, हमारा वचन मत लो रे बाबा.
कुछ भी नहीं.
आणि आमचा खाल तर आहे आहे.
रद्दडिंग रद्दडिंग रद्दडिंग. फेकून दे डायरेक्ट, डायरेक्ट फेकून दे, लांब होतो.
झगड़ा मत करो.
ए थांब. थांब थांब.
क्या हुआ? क्या हुआ? ला दे उधर. चल दे लवकर.
मैंने किया है तो मैं क्यों दूं?
हो, तूच केलंस, पण तू बडा म्हणजे मोठा भाऊ आहेस ना, दे.
Thank you.
बघ, भाजीपाला आणून ठेवलाय. अगोदर स्वयंपाक, त्यानंतर बाकीचं काम.
इकडे बघ.
पप्पा येतील नंतर. हा.
हा.
हा, खूप छान आहे.
थांब थांब. हमको चार.
खराब करणं काय काय आणले ग?
बऱ्याचशा गोष्टी आणल्या ते बाबा. हे बघ, नॅपकिन आणले दोन, पाय पुसायला, हात पुसायला, तिथलं वरचं किचन आहे.
ठेवायला.
ठेवायला. मग काय होऊ लागलं की ते साफसफाई करायला जे आहे ना, मग
मला खाली घाण होतं ना.
खाली घाण होतं ना.
झालं.
लायटर पण आणले वरती, खराब झालं ते.
हम्म.
आणलं आणले.
अजून कारले.
नाही नाही, हे एवढंच आलं, 20 रुपयाचं होतं आणि हे लसूण 100 रुपयाचं आहे.
हम्म.
पावशेर.
100 रुपयाचा पावशेर.
किती?
या मिरच्या अजून आहे.
बटाटे असे का?
अरे हेच बटाटा होता अख्ख्या मार्केटमध्ये.
कोबू.
सगळं फिरून बघितलं.
एवढी मोठी कोबू.
सगळं
कोबी बघ ना केवढी आहे ती.
कितीला? हा, कितीला कोबू?
ते एवढंच घेतलं तर माझा बघ हात कसं झालं.
ते हे नसतं, कोबू नसतं, ते कोबी असतं, कोबी.
पूर्ण लाल झाला आहे माहिती का?
माझी नोंद मध्ये.
हरा भाजीपाला.
हरा भाजीपाला. त्याच्यामध्ये शेंगा आणल्यात, हे आणले कांदे आणि टमाटे तिकडे ठेवून देते. लौकी आणि हे.
ही कारले कशाला आणली ग?
कडू कडू.
पप्पाला आवडतात बाळा.
हा ना, ते कारलं खायचं म्हणलं की कसं तरी होते.
का?
चांगलं नाही लागत.
चांगलं आहे, छान छान. डब्बा होता ना ठेवलेला.
हम्म.
लिंब काढून ठेवते. हे बघ, ही लिंब कसली भारी आहे.
मोठे मोठे.
छान आहे.
नाही ठेवणार.
नाही रे बाळा, उद्या सकाळी, कारण की आता खूप लेट झालाय आणि मला स्वयंपाक करायचा राहिला ना आपला.
स्वयंपाक करायचंय.
काय झालं माहितीये का, खूप लेट झाला रे इथून जायला आम्हाला, असं होतं.
हम्म.
मग आता असंच पिशवी ठेवून देण्यापेक्षा म्हणलं ही ठेवून द्या.
आता सगळंच हे आहे बरं का, पण ना टायमिंग. आज कढीपत्ता नाही आणला मी. कढीपत्ता आणायचं विसरून गेले. टमाटर 2 किलो आणले, त्याला लय लागतंय ना खायला. आहे ना?
मग.
4-5 दिवसात ते खतम.
हा.
एका दिवसाचे तू दोन तीन खाती. सकाळी शाळेत जायच्या टायमाला दोन तीन खाती.
हा. तिकडे आगाऊ.
मिठासोबत ते पण.
मी त्यासोबत अशा नाही का फटके देवा धरून. ते कसं टाकू रे का? हे लसूण आणि ते टाकू का एकत्र?
टाक ना.
लसूण खूप छान होता पण माहिती
भरलं ते कॅरेट.
लसूण लय भारी आहे, गावरान आहे. छान होतं.
टाकू.
कांदे काही जास्त लागत नाहीत आता. आलं बघ किती भारी.
भारी मोठे मोठे. नाही ते हे बघ, एवढं एवढंस 5 रुपयाला.
काय?
10 10. एवढंस 10 रुपयाला.
काय?
हॅलो.
हा.
आला लसूण पेस्ट.
आज पाय माझे उठा हे देत नाही, उठू देत नाही. वैताग वैताग वाडी. आज कढीपत्ता नाही आणला माहिती. अरे लेट झाला बाबा आणि खूप गर्दी होती, काय होतं काय माहित नाही मला. ते डबे कुठे गेले रे आपले फ्रीजमध्ये ठेवायचे?
हरवले.
काय माहिती.
कोण आहे?
हम्म?
कोण आहे? पप्पा.
मावशी.
तिला कसं ठेवून दे? समोर असतं.
पालक.
तुम्ही हे खात नाही, मेथी खात नाही.
पालक येते पालक.
काही सुद्धा खात नाही, तर मग काय ठेवून देऊ? मग मला जे आवडलं म्हणलं पालक खाता सगळे किंवा मग
पॅरेंट्स मिटिंगला पण पालक म्हणतात ना. पालक सभा.
ए मुमुले.
ओ पिल्ला बोल.
ए मुमुले.
थांब रिया, लायटर दे, चटका देतो, बघू लागत. रिया, बघायचं का? ते टेस्ट करू आपण.
ते दे, ह्याच्यातच ठेवून दे.
लायटर दे ना.
मम्मी, एक ना एक कार्टून.
अरे मी आवरू आवरू परेशान, पप्पा येतील आता.
लायटर दे ना, लायटर.
मम्मी.
लायटर दे ना.
एक कार्टून आहे हा. ते कसं त्या मम्मीला कसं म्हणते, ए ममुले.
काय हागे मारू, कार्टून हागे मारू.
हागे मारत.